स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या जयंतीनिमित्तानं लोकसेवेचा वारसा पुढे नेत मतदारसंघात कोटी रुपयांच्या कामाचे भूमिपूजन कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते पार पडले. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांना अपेक्षित असलेला विकास या गावांमध्ये झाला पाहिजे म्हणून आज जवळजवळ एकवीस कोटी रुपयांचे विविध कामांचे भूमिपूजन लोकार्पण पार पडले. शहरात बऱ्याच ठिकाणी आपण व्यापारी गाळ्यांची सुद्धा निर्मिती करण्यात आली आहे, जेणेकरून जे अतिक्रमणधारक आहेत त्या लोकांना त्यांचा हक्काची एक जागा त्यांच्या व्यवसायासाठी मिळाली पाहिजे. यासाठी टिळक मैदान पोलीस स्टेशनच्या समोर असेल, इथे या सर्व रस्त्यावर हातगाडी काम करणाऱ्या लोकांसाठी हक्काचं दुकान मिळालं पाहिजे, या दृष्टीनं शॉपिंग कॉम्प्लेक्सची उभारणी करण्यात आली आहे. सोबतच नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी KHAMGAON शहरातील नटराज गार्डन व टावर गार्डन या दोन्ही गार्डनला पुन्हा आपण नवीन केलाय आणि या माध्यमातून आता नागरिकांना सकाळी फिरण्यासाठी आणि दिवसभर आपल्या गावामध्ये खेड्यापाड्यातून लोक येतात त्यांना थांबण्यासाठी हक्काचं ठिकाण या माध्यमातून करण्यात आली आहे.
आज स्वर्गीय भाऊसाहेबांची जयंती आहे आणि स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकरांना अपेक्षित असलेला विकास या गावामध्ये झाला पाहिजे म्हणून आज जवळजवळ एकवीस कोटी रुपयांचे विविध कामांचं भूमिपूजन लोकार्पण होते. आणि यामध्ये आपण पाहिलं असेल की बऱ्याच ठिकाणी आपण व्यापारी गाळ्यांचे सुद्धा निर्मिती करतो आहे, जेणेकरून जे अतिक्रमणधारक आहेत या लोकांना त्यांचा हक्काचं एक जागा त्यांच्या व्यवसायासाठी मिळाली पाहिजे. आणि म्हणून आपण टिळक मैदान असेल, आपल्या पोलीस स्टेशनच्या समोर असेल, इथे या सर्व रस्त्यावर हातगाडीनी काम करणाऱ्या लोकांसाठी हक्काचं दुकान मिळालं पाहिजे या दृष्टीनं व्यावसायिक गाळे निर्माण करतो आहे. विविध रस्ते, नाल्या आणि सोबतच लोकांच्या आरोग्याची काळजी घेता यावी म्हणून गावातील जे ऐतिहासिक दोन गार्डन होते याचा आपण पुनरुज्जीवन केला आहे आणि या गार्डनला पुन्हा जुने दिवस आपण नवीन केला आहे. आणि या माध्यमातून आता गावातील जे नागरिक आहे यांना सकाळी फिरण्यासाठी आणि दिवसभर आपल्या गावामध्ये खेड्यापाड्यातून लोकं येतात यांना थांबण्यासाठी एक हक्काचं ठिकाण या माध्यमातून निर्माण होणार आहे.